आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही गेल्या चोवीस तारखेपासून उपोषण धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत आणि धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने आज शिष्टमंडळाची चर्चा सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी असतील, पीक विम्याचे अधिकारी असतील, यांच्यासोबत सखोल चर्चा झालेली आहे. परंतु सकारात्मक बाबी त्यांच्याकडून किंवा सकारात्मक त्यांच्याकडून काहीच आम्हाला प्राप्त झालेलं नाही. जर आम्हाला त्यांनी सकारात्मक बोलले असते तर आम्ही आज हे आंदोलन माघार घेत होतो. आजही आमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब सकारात्मक आमच्या मागण्याच्या माध्यमातून विचार करतील आणि आमच्या काय ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करतील. त्या मागण्यामध्ये दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्यात यावा, कर्जमाफी करण्यात यावी, न करपरा नदी जी नदी आहे ती सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण करण्यात यावं, त्यासह येलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा, यासह विविध मागण्यांबाबत आम्ही गेल्या चोवीस तारखेपासून उपोष धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आणि आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ह्या ठिकाणी बोलवलं होतं. जर आमच्या मागण्या ह्या ठिकाणी मान्य झाल्या नाही तर यापुढे तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत, असा इशारा या ठिकाणी देतो.